AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत.
आगामी काळात होऊ घातलेल्या पुरवणी अर्थसंकल्पात चेरपल्ली अहेरीला जोडणाऱ्या नाल्यावर पूल बांधकामाला मंजुरी देण्यात यावी, अशी मागणी चेरपल्ली गावातील नागरिकांनी आलापल्ली सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंत्यांना दिलेल्या निवेदनातून केली आहे. चेरपल्ली अहेरी जोडणाऱ्या नाल्यावर पूल नसल्यामुळे चेरपल्ली, गडबामणी, पुसुकपल्ली, टेकमपल्ली, मोसम, जिमेला, नंदीगाव आदी गावातील शाळकरी व नागरिकांना अहेरी मुख्यालयी जाण्यासाठी नाल्याच्या पाण्यातून जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. पावसाळ्याच्या दिवसांत गावात दैनंदिन जीवनावश्यक वस्तू आणण्यासाठी नागरिकांना पुलाअभावी जीव धोक्यात टाकून पोहत जाण्याची वेळ आली आहे. पावसाळ्यात प्राणहिता नदीला पूर येत असल्यामुळे चेरपल्ली नाल्यावर पाण्याची पातळी भरून जात असल्यामुळे गावातील नागरिकांना सतरा किलोमीटरपेक्षा जास्त अंतर चेरपल्ली पुसुकपल्ली मार्गे आल्लापल्लीवरून अहेरी जावे लागत आहे. पावसाळ्याचे चार महिने चेरपल्ली, पुसुकपल्ली आणि गडबामणीचे शाळकरी विद्यार्थी तसेच अनेक रुग्ण पुराच्या पाण्यातून नाल्यातून वाट काढत रुग्णालय व शाळेत जावे लागत आहे. त्यामुळे आगामी काळात होऊ घातलेल्या पुरवणी अर्थसंकल्पात चेरपल्ली अहेरी नाल्यावर पुलाची निर्मिती करण्याबाबत प्रस्ताव मांडून पुलाचे बांधकाम करावे, अशी मागणी अमोल रामटेके, सुरेश कांबळे, राजू कोंडागुर्ले, नारायण चौधरी, अजय रामटेके, प्रदीप कर्मे, जयंतराव कांबळे, विजय बोरकुटे, नागेश बिटपल्लीवार, गौरव कांबळे, चांदणी कोंडागुर्ले, कांता जुमडे, श्रीनिवास श्रीराम, ashishsunatkar, तारा वाघाडे, संतोष सुनतकर, अरुण रामटेके, नारायण बोरकुटे, राजेश रामटेके, मोहन कांबळे, सचिन सुनतकर, गणेश जुमडे, प्रभाकर कुसराम यांनी केली आहे.